नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असे सरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. चला तर पाहूया, आज इंडियन एअरफोर्स अग्निवीर भरती निघालेली आहे. भारतीय हवाई दलात महिला व पुरुषांसाठी अग्निवीर भरती निघालेली आहे. या भरतीसाठी सदर महिला पण अर्ज करू शकतात. पूर्ण पदाचे नाव आहे अग्निवीर वायू इंटेक 2127. पदसंख्या नमूद नाही, परंतु पदसंख्या ही सरकार गव्हर्नमेंट रूलनुसार तुम्हाला भेटणार आहे. खूपच प्रकारे जास्त असतात. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना शैक्षणिक पात्रता ही 50% गुणासह 12वी उत्तीर्ण उमेदवार आवश्यक आहे. मॅथमॅटिक्स, फिजिक्स आणि इंग्लिश किंवा engineering diploma, mechanical, electrical, electronics, automobile, computer science, instrumentation technology, information technology किंवा गैरव्यावसायिक विषयाचा 2 वर्षाचा व्यावसायिक अभ्यासक्रम, उदाहरणार्थ फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स किंवा 50% गुणासह 12वी उत्तीर्ण प्लस 50% गुण हे इंग्रजी विषयामध्ये आवश्यक आहेत. असे सर्व उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी शारीरिक पात्रता ही उंची ही पुरुष उमेदवाराला 152.5 सेंटीमीटर आवश्यक आहे व महिलांना 152 सेंटीमीटर उंची आवश्यक आहे व पुरुषांना छाती ही 77 सेंटीमीटर व किमान 5 सेमी फुगणे आवश्यक आहे. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना वयाची अट ही एकची जन्म हा उमेदवाराचा जन्म हा 1 जानेवारी 2026 6 ते 1 जुलै 2009 दरम्यान असावा. या दरम्यान असलेलेच उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते इंडियन एअरफोर्समध्ये. सदर भरतीसाठी अर्ज करण्याची पद्धती ऑनलाईन आहे व ऑनलाईन अर्ज करण्यासाठी परीक्षा फी ही 550 रुपये प्लस GST देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 1 फेब्रुवारी 2026 रात्री 11च्या अगोदर तुम्हाला अर्ज करायचा आहे. सदरता या भरतीची परीक्षा ही 31 ते 31 मार्च 2026 दरम्यान होणार आहे. सदर भरतीची जाहिरात पूर्णपणे पाहण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली लिंक ड्राईव्ह आहे, त्या ड्राईव्हवर जाऊन तुम्ही सविस्तर जाहिरात पाहूनच अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला cdn.digialm.com e form या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन तुम्ही डिजिलॉकर किंवा आधार कार्ड किंवा पर्सनली रजिस्ट्रेशन अपडेट करून पण करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे, डॉक्युमेंट, फोटो, साईन अपलोड करायचं आहे व एक्झाम फी पेड करून तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. सर, इंडियन एअरफोर्सविषयी माहिती घेण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली IAF recruitment ही वेबसाईट आहे. त्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती भेटणार, ती पाहू शकता. ही एक सेंट्रल Government Job आहे व अग्निवीर भरती खूपच चांगल्या प्रकारे जॉब आहे व सरळ सेवा तुम्हाला इथून भविष्यात तुम्ही जर चांगले परफॉर्मन्स केला तर तुमची कंटिन्युटी नोकरी होऊ शकते. त्यामुळे जे पण विद्यार्थी एज्युकेशन प्राप्त आहेत, त्यांनी नक्की या भरतीचा लाभ अर्ज करा व चॅनलला नक्की लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.